श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे आज ज्या परिसरात आपण आलो त्यातला रोहन विलास बॉम्बे याच दोन नोव्हेंबर रोजी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये निधन झाला पूर्वी बारा ऑक्टोबरला शिवन्या बॉम्बे पाच वर्षांची मुलगी तिचा त्या ठिकाणी बली गेला भागोबाई जाधव वयवर्ष त्र्याऐंशी आई अजीबाई बावीस ऑक्टोबरला तिच्यावर झालेला झाला ह्या सर्व दुःखद वातावरणामध्ये ताईने सांगितलं आंदोलन आंदोलन करणं मी चुकीचं केलं नाही आंदोलन हा लोकशाहीचा काबा आहे किंबहुना ज्या काय घटना घडल्या गाड्या झाल्या ऑफिस झालं मी सांगितलं तक्रारी करायच्याच नाही जर का भविष्य अशा प्रकारचे जर दुःख झालं नसतं तर लोक प्रशुद्ध झाले नसते आता ह्या अशा वातावरणामध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले कारखान्याचे चेअरमन देवदत्त निकम दुसऱ्या कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब भेंडे जिल्हा परिषदच्या सदस्य आशाताई पुषके माजी आमदार पप्पटराव गावडे किशन शेट गुंडे गणेशजी कवडे आमचे फॉरेस्ट अधिकारी जितेंद्र रामगावकर विवेक हौसिंग प्रशांत खाडे गोपाळराव धाबाडे संजय शेठ पानसारे शंकर शेठ पिंगले शशिकांत राऊत प्रकाश मोरे विजय वालुंच भाऊ भाकर सुनेके धंडे पाटील विजय पवार अन्य पंचकृषीतील जमलेल्या ग्रामस्थ बंधू आणि बघण्या खरं <coughs> म्हणजे त्या दिवशी देवेदिक निकम आणि अशोत भुजके यांचं माझं ओपन स्पीकरवर बोलणं झालं मी त्यांना सांगितलं मी येणार आहे तो कालखंड अतिशय तप्त वातावरणाचा होता खरं म्हणजे पुणे जिल्हा आणि नगर जिल्हा हे दोन हायटेक पद्धतीनं या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता मी निर्देश दिलेले दोन्ही जिल्ह्यात अकरा कोटी रुपये पुणे जिल्ह्याकरता आणि अकरा कोटी रुपये नगर जिल्ह्याकरता आपल्याकडे हे आता सुरू आता सुरू झालं पूर्वी तेवढं नव्हतं जसं उसाची लागवड जास्त झाली त्यांना असं वाटायला लागलं हा आमचा आदिवासी म्हणजे आमचं घर हे उसाचं शेत आहे असे भास निर्माण व्हायला लागला आता विदर्भामध्ये चंद्रपूर या परिसरामध्ये वाघा चालले होतात आणि झाले त्याकरता अतिशय आधुनिक यंत्रणा वापरली गेली सॅटेलाइटची कनेक्ट करून इंटर म्हणजे याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृत्रिम बुद्धिमत्ता आणि जस्ट नुसतं असं तो भि वाघ गेला तर लगेच असा साधन होईल की ह्या दहा बारा किलोमीटरच्या अंतरामध्ये लोकांना ते समजेल तुमच्याशी चर्चा झाल्यानंतर साधारण हजार पिंजरे ह्या आपल्या आप, पुणे जिल्ह्याकरता करता दोनशे बिल पिंजरे आले आणि आता उर्वरित आणखी हजार हजार आणि दोनशे म्हणजे बाराशे पिंजरे असतील आणि ते कार्यान्वित असतील किंबहुना फॉरेस्ट यंत्रणा सतर्क आहे आणि आजच वनताराच्या अधिकारी वर्गाशी मी बोललो आता सध्या आपल्या रिस्क्यू सेंटरला की चाळीस वीस आहेत आणि मी मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही लवकर ते आधीच अधिकारी आणि त्यांना सांगितलं ते लवकर घेऊन जा या ठिकाणी अन्य राज्यांना बिबटे लागत असेल तिथे पण जातील आफ्रिकेमध्ये तिथे सिंह आहेत त्या ठिकाणी आपल्याकडे नसलेले अन्य प्राणी आहेत पण तिथे बिबटे नाहीत तिथे बिब त्यांच्याकडे बिबटे होतं पण खरं म्हणजे मगाशी वक्तव्य सांगितलं की जीवाची किंमत तर कोणी वस्तू खरेदी करता येईल पण जीव तर आणता येत नाही आणि हे जीव गेले याच्याविषयी जित, जितका मनात दुःख आहे ते शब्दाने उच्चारणं बरोबर नाही याकरता आता नसबंदी हा पर्याय मग अशा त्यांनी सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारच्याकडे तो अंतिम टप्प्यात आहे नसबंदी केल्यानंतर बिबटे कमी होतील तुमच्या इकडे जे बिबटे आमच्या कोकणात उतरले जिल्ह्यामध्ये बिबट्या आणि बिबटे भविष्य काळामध्ये हे जर बंदोबस्त नाही केलं तर गावात जशी कुत्री भटकतात तसे बिबटे आणि आता पण सुरुवात तशीच झाली आता या भागामध्ये ज्या सगळ्या घटना घडल्या गट याचं गांभीर्य निश्चितपणे शास्त्र ज्याला बातमी वाचल्यानंतर मला वाटतं मी या खात्याचा मंत्री बदनाम झालो बघा असं वाटायला लागतं आहे की लोकांचा दोष आपल्याला लागला तरी हरकत नाही परंतु लोकांचा जीव जाता कामाने याकरता फॉरेस्ट यंत्रणा सतर्क राहणार आहे गावागावात वन मित्र केले जातील त्यांच्या मत्तीनं सुद्धा सतर्क राहण्याचा प्रयत्न केला जाईल आता त्यांच्या कुटुंबामध्ये कोण करता कोण असेल तर फॉरेस्टच्या नोकरीमध्ये सुद्धा ज्या ज्या घटकातील खरं म्हणजे नोकरी त्याला पर्याय नाही परंतु त्यातल्या त्याला थोडासा दिलासा देण्याकरता तो पण प्रयत्न होईल एकूणच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इथले पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा काल एकनाथजी शिंदे सुद्धा सर जरा याच्यावर तुम्ही अजितदादानी पण विषय कॅबिनेटच्या काढला की तुम्ही हात तुम्ही जरा अधिक सतर्क व्हा सतर्क झालेली यंत्रणा लोक सतर्क झाले आणि ह्याचा बंदोबस्त करण्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य निश्चित लागेल अधिकारी वर्ग तुमच्याशी संपर्क साधेल आता याच्या पुढे घटना नको झालं पुरे झालं आणि त्याकरता युक्ती आता एखादा एक एक महिना नसल्या तर परत आपण आपली यंत्रणा परत वीक करू नका सातत्यानं त्याच्यावर नजर ठेवा आणि जी चंद्रपूरला जी यंत्रणा वापरलेली आपण इंट आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ती पहिल्या टप्प्यात पुणे जिल्ह्याला दुसऱ्या टप्प्यात नगर जिल्ह्याला कारण नगर जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण विकवाटी मला बोलले की शेतावर त्यांच्या मुलाचा मुलगा मुलीचा मुलगा असं खेळत असताना घेतली त्या ठिकाणी मध्ये कुत्रा आला म्हणून त्या कुत्र्यावर त्याने अटॅक केला अदरवाईज त्या लहान बालकांवर सुद्धा आता शेवटी मुलगा का तो धनिकाचा असो की गरीबाचा असतो शेवटी प्रत्येकाचा पोटचा गोला प्रत्येकाला प्रिय असतो या घटनाबद्दल या बॉम्बे कुटुंबामध्ये जे दुःख झाले त्या दुःखामध्ये सहभागी होण्याकरता मी आलोय आहे त्यांचं दुःख मंत्री म्हणून मी आलेलो नाही एक माणूस म्हणून मी आलेलो आहे आणि भविष्य काळामध्ये तुमच्यावर असे प्रसंग आणि अशा बैठका घेण्याचं कधी नियोजनच आपल्याला करावं लागू नये अशा प्रकारची आशा व्यक्त करतो आणि आपण सगळ्यांनी वन खात्याला या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याकरता सहकार्य करावं आणि तो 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 गुन्हे ते नावापुरती आहेत त्यात तुम्ही त्याची चिंता करायची गरज नाही बाब असे की त्या बिबट्याला मारलाच आपण शूट ऍट साईटच करून टाकला त्याला तो राहिला का आता ऍटलीस्ट तो लोकांच्या मनातला राग तरी थोडा त्याच्या कमी झाला आणि याच्या पुढे अशा प्रकारचा बिबट्या जर वाटला ना तर स्पॉट ऑन द स्पॉट त्याला शूट करून टाकायचं संभोव करायची शूट ॲट द साईट <coughs> नमस्ते